नमस्कार मंडळी, तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला पाहिलंच आहे, चिकनमध्ये काही मसाले घालून मस्त क्रिस्पी ज्युसी चिकनची रेसिपी मी येथे बनवणार आहे. तर काय असेल ही रेसिपी, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी येथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. चिकन हे 2 ते 3 पाण्यामधून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण हे चिकन मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. आता मी येथे पहिले लसूण घेतलेले आहे. लसूण 5 ते 6 पाकळ्या मी किसून घेतलेले आहे. अर्धा इंच येथे मी अद्रक घालून घेतलेले आहे. तसेच आपले चिकन टेस्टी आणि सॉफ्ट राहण्यासाठी मी येथे एक अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे. लिंबामुळे आपले चिकन हे सॉफ्ट राहते आणि त्याला छान टेस्ट येते. आता आपण ह्यामध्ये काळी मिरी पावडर एक अर्धा चमचा घालून घेणार आहोत. काळी मिरी पावडर टाकल्यानंतर मी येथे लाल तिखट म्हणजेच काश्मीरी लाल पावडर 1 चमचा घालून घेणार आहे. हे घालून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दही टाकायचे आहे. दही हे जवळजवळ 4 चमचे मी येथे घालून घेतलेले आहे. दही टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो प्युरी 2 ते 3 चम्मच जवळजवळ टाकून घेतलेले आहेत आणि तसेच 1 चमचाभर सोया सॉस मी येथे घालून घेणार आहे. आता आपण ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे. ते मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे, ते तुम्ही बघू शकता. आपल्या या सर्व चिकनला हे जी पेस्ट आहे आणि जे सोया सॉस, चिली सॉस जे काही टाकलेले आहेत ते व्यवस्थितपणे लागले पाहिजे. त्याप्रमाणे आपण याला व्यवस्थित मॅरिनेशन करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला झाकून 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचे आहे. आता आपण दुसरी तयारी येथे करून घेणार आहोत. एका बाउलमध्ये मी एक अंड फोडून घेतलेले आहे. अंड फोडून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. तसेच मीठ टाकून घेतल्यानंतर मी येथे थोडा अर्धापेक्षा कमी चमचा काळी मिरी पावडर घालून घेत आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला फॉर्कच्या साहाय्याने म्हणजे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक काम करायचे आहे. हे जे अंड्याचे मिश्रण करून घेतलेले आहे ते आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेले चिकन आहे त्याला 15 ते 20 मिनटं झालेली आहेत, त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया. पळीच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण आपण सर्व अंड सगळीकडे लागेल याप्रमाणे ढवळून मिक्स करून घेऊया. आता तुम्ही इकडे बघू शकता आपले सर्व मिश्रण हे व्यवस्थित एकत्रित एकजीव करून झालेले आहेत. ते आपण पुन्हा एका बाजूला ठेवून घेणार आहोत. आता एका ताटामध्ये आपल्याला 1 कप मैदा घ्यायचा आहे. तसेच मैदा टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत, ते पण आपल्या तिखटाप्रमाणे कमी जास्त टाकून घ्यायचे आहे. तसेच ह्यामध्ये मी ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पावडर टाकून घेतलेली आहे, ती एक अर्धा चम्मच होती. तसेच चवीप्रमाणे मीठ, हे सर्व मी यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे.
आपल्या मुलांना नेहमी काहीतरी नवीन खायचे असतं आणि नॉनव्हेज पदार्थ हे आमच्या घरी तर बरेच आवडतात. आता येथे आपले सर्व साहित्य एकत्रित एकजीव करून झालेले आहे. आता आपण यामध्ये चिकनला जास्त क्रिस्पीपणा येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर हा पाव कप घेतलेला आहे, तो पण ह्या मिश्रणामध्ये आपण एकत्रित करून घेऊया. आता हे सर्व एकत्रित झाल्यानंतर आपल्याला एक काम करायचे आहे, जे मगाशी मॅरिनेशन करून घेतलेले चिकन होते ते ह्यामध्ये घोळवून घ्यायचे आहे, म्हणजेच त्याला कोट करून घ्यायचं आहे. तर ते मी एक एक करून सगळ्या चिकनच्या पीसेसचा कोट करून एका दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवत आहे, ते तुम्ही येथे बघू शकता. असेच आपण एक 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 करून सर्व चिकनचे पीस कोटिंग करून घेऊया. एक एक करून आपले सगळे चिकनचे पीस कोट करून झालेले आहेत. आता आपल्याला पुन्हा याला डबल कोट करायचा आहे. त्यासाठी मी येथे थंड पाणी घेत आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये बर्फ टाकून घेत आहे, म्हणजे त्याचा पाण्याचा थंडावा तसाच राहील आणि आपलं कोटिंग केलेले चिकनचे पीसही व्यवस्थित राहतील. आता येथे आपण एक चिकनचा पीस उचलायचा आहे आणि तो पटकन बर्फाच्या पाण्यातून काढून आपण जे मगाशी मैद्याचे मिश्रण केलेले त्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे.
आणि मैदा त्या पिठाला व्यवस्थितपणे
लागेल ह्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. एक पीस आपला करून झालेला आहे. आता मी दुसरा पीस घेत आहे. तीच प्रोसेस आपण सर्व चिकनच्या पीसेससोबत करणार आहोत. आपले एक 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 करून सर्व पीस येथे कोट करून रेडी झालेले आहेत. तुम्ही हे कोटिंग असेच प्रिझर्व करून ठेवू शकता आणि तुम्हाला ज्या वेळेला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. आता मी कढईत एका बाजूला तेल गरम करत ठेवलेले, ते तेल गरम व्यवस्थित झाले की नाही त्यासाठी मी एक छोटा चिकनचा तुकडा टाकला, त्याला बाजूला लगेच बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपले तेल हे व्यवस्थित तापले आहेत. आता त्या तेलामध्ये आपण जे मॅरिनेशन करून घेतलेले आणि कोटिंग करून घेतलेले चिकनचे पीसेस आहेत ते यामध्ये सोडून घेऊया. ज्याप्रमाणे तेलात मावतील त्याप्रमाणेच पीसेस आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही आणि व्यवस्थित फ्रायसुद्धा होतील. पहिले 2 ते 3 मिनटं आपण चिकनला अजिबात हलवायचे नाही आहे. आता 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण हे परतून घेऊया आणि त्याला चांगला क्रिस्पीपणा येईपर्यंत ह्याला आपण तळून घ्यायचे आहे. तसेच चिकनचे पीस मी बारीक कापल्यामुळे आपले चिकन हे व्यवस्थित लवकरच फ्राय होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या चिकनला छानपैकी कलर आलेला आहे. तर आपण हे चिकन आता एका गाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे त्याचे जे एक्स्ट्राचे तेल असेल ते यामध्ये खाली पडून जाईल. येथे आपल्या पहिल्या बॅचचे सर्व पीस तळून झालेले आहेत. तसेच आता आपण दुसरी बॅच यामध्ये सोडणार आहोत. सर्व पीसेस ह्याचप्रमाणे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित फ्राय करायचे आहेत. त्यांना पूर्ण क्रिस्पीपणा येईपर्यंत आपण त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तर येथे आपली दुसरी बॅचसुद्धा रेडी झालेली आहे, ते तुम्ही येथे बघू शकता. तसेच मगाशी आपण जे गाळणीमध्ये चिकन काढून घेतलेले ते आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे जे काही तेल आहे ते या टिश्यू पेपरमध्ये सोक होऊन जाईल.
आता येथे दुसऱ्या बॅचचे चिकनचे पीसेससुद्धा आपले रेडी झालेले आहेत जवळजवळ. आता पुन्हा त्याच प्रोसेसमध्ये आपण हे पीसेस तेल गळण्यासाठी एका गाळणीमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एक्स्ट्रा जे तेल आहे ते या भांड्यामध्ये पडत आहे. आता पुन्हा तिसरी बॅचसुद्धा आपण याच प्रकारे करून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व चिकनचे पीसेस फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडाफार अंदाज बांधलाच असेल की आपल्या ही डिश काय असेल. तर येथे आपण बनवलेले आहेत चिकन क्रिस्पी पॉपकॉर्न, जे मुलांना कधीही केव्हाही खायला आवडतात. आता हे बघून मलाच खायची खूप इच्छा झालेली आहे. तर चला तर आपण ही डिश सर्व करून घेऊया. तुम्ही पण तुमच्या घरी ही डिश नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही डिश कशी वाटली. जर तुम्हाला असेच पुन्हा नवीन नवीन चमचमीत आणि झणझणीत पदार्थ बघायचे असतील तर माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you. तसेच तुम्ही येथे बघू शकता आपला चिकन क्रिस्पी पॉपकॉर्न हा एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि तसेच ज्युसीसुद्धा झालेला आहे.